नमस्कार मित्रांनो, आजच्या टॉपिकमध्ये आपण पाहणार आहे ज्यांनी या हिंदू भूमीमध्ये एक क्रांतीची जहाल मशाल पेटवली गेली आणि या हिंदू भूमीमध्ये एक क्रांती झाली गेली. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला गेला. असं जरी असले तरी या मातीसाठी झटणारा आणि स्वतःच्या प्राणापेक्षा मातृभूमीला जपणारा असे हे वीर ज्यांनी हसत हसत या देशासाठी बलिदान दिले आणि तो दिवस म्हणजेच तेवीस मार्च. तेवीस मार्च हा दिवस हुतात्मा दिवस म्हणून साजरा केला जातो आणि या भारतीय स्वातंत्र्यासाठी ज्याने या सर्वप्रथम क्रांतीचा मार्ग वापरला गेला. इंग्रजांना केवळ अहिंसा मार्गाने आपण हरू शकणार नाही, यासाठी ती क्रांती झालीच पाहिजे आणि त्यासाठी मरण जरी आलं तर ते हसत हसत आपण स्वीकारलं व्हायला पाहिजे असं समजून इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद च्या घोषणा देत येथील इंग्रजांना सळो की पळो करणारे भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना इंग्रज सरकारनं जे तेवीस मार्च ह्या रोजी फाशी दिली गेली, हा दिवस हुतात्मा दिन म्हणून साजरा केला जातो. भगतसिंग यांनी हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन पार्टीची स्थापना करून या पार्टीमार्फत इंग्रजाविरोधात चळवळ सुरुवात केली गेली आणि इंग्रजी चळवळ सुरुवात केली ती क्रांतीच्या मार्गाने सुरुवात केली. सायमन गो बॅक म्हणत लाला लजपतराय यांनी जे अहिंसक मार्गाने आंदोलन सुरू केलं होतं, अहिंसक मार्ग चालू असताना सुद्धा सांडर्स या अधिकाऱ्याने लाला लजपतराय यांच्यावर लाठीचार्ज केला आणि लाठीचार्जमध्ये लाला लजपतराय यांचा मृत्यू झाला आणि भगतसिंग यांच्या मनाला खूप लागलं गेलं आणि ते सांडर्सची हत्या सांडर्सची हत्याच केली. एवढेच नव्हे तर विधानसभेच्या असेंब्लीवर भर दिवसा बटुकेश्वर दत्त याच्या सहाय्याने त्यांनी बॉम्ब टाकला आणि इंग्रजांना कळून चुकलं की आता येथील भारतीय तरुण स्वातंत्र्य मिळाल्याशिवाय सोडणार नाही, ती क्रांतीची झाल पडत आहे आणि क्रांतीची ठिणगी आता पडलेली आहे. म्हणून इंग्रज यांनी भगतसिंग यांना अटक करून त्याचबरोबर ते साथीदार असलेला राजदेव सुखदेव यांना सुद्धा अटक करून लाहोरच्या काळ्या कोठडीमध्ये चोवीस मार्च रोजी फाशी देण्यास ठरविलं. पण जनतेचा मिळणारा पाठिंबा आणि जनता तुरुंग तोडून टाकतील या भीतीनेच रात्रीच भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू तिघांना फाशी दिली गेली. एवढेच नव्हे, एवढ्यावरच इंग्रज अधिकारी थांबले नाहीत. त्यांचे अंत्यसंस्कार त्याला अर्धवट जाळलेल्या स्थितीमध्येच साबरमती नदीमध्ये टाकण्यात आलं, परंतु लोकांनी ते गोळा करून त्यांचा अंत्यविधी करण्यात आलं गेलं. एवढे क्रूर कार्य या इंग्रजांनी या भारत मातेसाठी केलं, परंतु असं असून सुद्धा ज्यांनी या क्रांतीची मशाल पेटवली गेली आणि ते तरुणामध्ये जे चैतन्य उभा केलं गेलं. म्हणूनच त्यांनी हसत हसत मुखाने अवघ्या वीस तेवीस वर्षाच्या असणाऱ्या भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी ह्या मातृभूमीसाठी हजारो वेळा मी मरायला तयार आहे, हजारो वेळा मी मरायलाही तयार आहे असं ठणकावून इंग्रजांना सांगितलं. आणि या मातृभूमीचा लढा अखंडपणे चालूच राहील, अखंडपणे चालूच राहील हे सांगितलं गेलं. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी एवढंच सांगू शकतो, ए मेरे वतन के लोको जरा आंखों में भरी लो पानी, ए मेरे वतन के लोको जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी, जो शहीद हुए उनकी जरा याद कर लो, जरा याद कर लो. आणि या भारत मातेसाठी, हिंद भूमीसाठी हे क्रांतीची झाल मशाल पेटवली गेली आणि क्रांतीची झाल मशाल आता आपल्याला पेटवण्याची गरज आहे. अनेक भारतीयामध्ये परदेशी येणाऱ्या कंपन्यांनी इथे आपल्या भारतीय लोकांना गुलामच केलेलं आहे एक प्रकारे. म्हणून आपण सुद्धा स्वदेशीचा नारा देत, स्वदेशीचा नारा देत येथील भारतीय तरुण भारतीय तरुण जास्तीत जास्त उद्योजक कसं होता येईल हे पाहणं गरजेचं आहे. आणि या परदेशातल्या ज्या कंपन्या आहेत त्यांना या भारतातून कसं हाकलावून लावता येईल हे बघणं गरजेचं आहे. कारण सध्या आपण बघत आहात शेअर बाजाराचे भाव असतील किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर सोन्याची जी किंमत वाढलेली आहे या गोष्टीवरून सर्व देशांनी भारतावर जे जंग छेडलेला आहे यासाठी जी क्रांती करायची गरज आहे. त्यावेळेस भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना इंग्रज राज्य नको होतं, इंग्रजी गुलामगिरी नको होतं, म्हणून त्यांनी हसतमुखाने येथील क्रांतीची मशाल पेटवली गेली. ही मशाल पेटवण्याची गरज आहे. म्हणून येणाऱ्या तेवीस मार्च म्हणून हुतात्मा दिन साजरा करून सर्व भारतीयांनी स्वदेशीचा नारा अवलंबावा व जास्तीत जास्त येथील परदेशी कंपन्याला इथून कसं हाणून लावता येईल हेच पाहावं, हेच पाहावं. हे खऱ्या अर्थानं हुतात्मा दिन साजरा केला असं म्हणावं लागेल.